बँक मॅनेजर असल्याची बतावणी करून लाखो रुपये लुटणाऱ्या पाच भामट्यांच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. साक्री तालुक्यातील दहिवेल येथील रहिवाशी असलेल्या तक्रारदाराकडून फायनान्स बँकेचा मॅनेजर असल्याची बतावणी करून तब्बल नऊ लाख नव्याण्णव हजार तीनशे रुपये लुटल्याची घटना उघडकीस आली असून यासंदर्भात सायबर पोलिसांनी पाच आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहे. फायनान्स कंपनीचे मॅनेजर असल्याचे सांगत पन्नास लाख रुपये कर्ज काढून देतो अशी बतावणी करत साक्री तालुक्यातील दहिवेल येथील एका इसमास पाच भामट्यांनी नऊ लाख नव्याण्णव हजार तीनशे रुपयांना चुना लावला होता. यासंदर्भात तक्रार प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी कल्याण व शिर्डी या ठिकाणी या भामट्यांची चौकशी केली असता शिर्डी येथून या पाच जणांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. त्यांची बँक खाते देखील पोलीस प्रशासनातर्फे गोठविण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय व्ही पाटील, पोलीस उपनिरीक्षक Kothule Asru Jagdish Khairnar, police head constable Bhushan Khalanekar, police head constable Rajendra More, Amol Patil या पथकाने ही कारवाई केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
पंधरा डिसेंबरला आपल्याकडे एक फिर्याद दाखल झाली होती की अजय शिवाजी पाटील हे साक्री येथे राहणारे आहेत. त्यांनी अशी एक फिर्याद दिली होती की बजाज फायनान्स लिमिटेड अकाउंटचे एक मॅनेजर आहे असं सांगून काही आरोपीने त्यांना फोनवर आमिष दाखवले आणि तुम्हाला देखील आम्ही काही कर्जाचं पाच लाख रुपयाचं आम्ही कर्ज देऊ शकतो वगैरे असं त्यांना आमिष दाखवून त्यांच्याकडनं एकूण नऊ लाख ते नव्याण्णव हजार याची अफरातफर करून त्यांच्या बँकेमधनं तेवढे पैसे ट्रान्सफर करून घेतलेले होते. त्या अनुषंगाने सायबर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज पाटील साहेब असतील, ए पी I Kothule असतील, यांनी अतिशय मेहनत घेऊन आता आपण एकूण पाच आरोपींना याच्यामध्ये अटक केलेला आहे. तर सुरुवातीला हा जो तपास आहे हा कल्याणला सुरू झाला. आपली टीम कल्याणला गेली होती. तिथून विवेक सिंग आणि शिवम जयस्वाल यांना आपण ताब्यात घेतलं. त्यांच्याकडनं जो मुख्य सूत्रधार आहे त्याचं नाव आहे प्रल्हाद वाडणेकर, हा नाशिकला आहे अशी एक माहिती मिळाली. त्याच्यानंतर आपली सायबरची टीम नाशिकला येथे गेली. नाशिकला तो मिळाला नाही, ती शिर्डीला अशी एक माहिती मिळाली. मग आपली टीम शिर्डीला गेली. शिर्डीवरनं त्याला आपण ताब्यात घेतलं असताना दोन साथीदारांची अजून नावं आपल्याला कळली. त्याच्यापैकी अविनाश वांगडे नावाचा आहे, त्याला आपण ठाण्यातनं परत अटक केली. त्याच्याकडनं आपल्याला अशी माहिती मिळाली की एक सागर माळी हा देखील एक साथीदार आहे, तो सध्या पुण्याला आहे. परत पुण्याला देखील आपली टीम गेली आणि पुण्याकडनं देखील आपण त्याला अटक केलेली आहे. अशा अनुषंगाने आपण एकूण पाच आरोपी अटक केलेले आहेत. त्यांचे जेवढ्या बँकेमध्ये हे अकाउंट ट्रान्सफर झाले ते सर्व आपण सीज केलेले आहेत आणि आता पुढील तपास देखील आपण असा एक ग्राफ करून आपण एक करत आहोत. त्याच्यामध्ये काही एच डी एफ सीचे अकाउंट आहेत, काही बँक ऑफ बरोडाचे अकाउंट आहेत, काही पेटीएम आहेत, काही ॲक्सिस बँक आहेत, काही वॉलेट आहेत, ई वॉलेट्स म्हणतात. अशा अनुषंगाने आपण पुढे जाऊन याचा आता तपास करत आहोत आणि पुढील कारवाई करत आहोत. धन्यवाद.